नमस्कार सर्वांना, Ak Perfection Academy मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण तुमच्या जीवनातील जो काही राक्षस आहे इंग्लिश, याला कसं टॅकल करायचं, याला कसं चित करायचं ते समजून घेणार आहोत. चित करण्यासाठी आपण हवेमध्ये गोष्टी करणार आहोत का? तर बिलकुल नाही. मास्तर हवेत बोलणार नाही तर काय बोलणार आहे? तर बघा, T C S ने घेतलेल्या कोणत्या कोणत्या परीक्षेचं अनालिसिस केलेलं आहे, त्यानुसार कोणते आपण हॉट टॉपिक काढलेले आहेत त्याच्यावर चर्चा करणार आहे. त्या अगोदर सर्वांना आज नवरात्री निमित्त खूप खूप अं, बघा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला शुभेच्छा. आज आपण नवरात्री निमित्त पंचवीस टक्के सूट ठेवलेली आहे. कुपन कोड आहे नवरात्री ट्वेंटी फाईव्ह, हा अप्लाय करा आणि सर्व जे काही कोर्सेस आहे आपल्या ऍप्लिकेशन मधील त्यामध्ये पंचवीस टक्के सूट मिळवा ई बुक्स वरती प्रत्येक ठिकाणी. ठीक आहे, जेही आपले कोर्सेस बॅच वरती लॉन्च झालेले आहेत त्यावरती. तर आता आपण चर्चा करूया थोडक्यामध्ये की आपण कोणकोणत्या शिफ्ट वरती अनालिसिस केलं आणि कशा प्रकारे हॉट टॉपिक काढलेले आहेत. प्रश्नांची संख्या मुद्दामून घेतली नाही, जेणेकरून बघा आता प्रश्नांची संख्या मुद्दामून घेतलेली नाही आपण प्रत्येक गोष्टी सांगतो का नाही घेतली. अगोदर कोणकोणत्या परीक्षेला आपण लक्षात घेतलेलं आहे ते बघूया. ठीक आहे, एक सेकंड बघा. पहिली परीक्षा आहे म्हाडाच्या तीस शिफ्ट, त्यानंतर डीव्हीटीच्या अकरा शिफ्ट, डब्ल्यू आर डीच्या अकरा शिफ्ट, I T आयच्या दहा शिफ्ट, तलाठीच्या सत्तावन्न शिफ्ट, वनरक्षकच्या चोवीस शिफ्ट, सहकार भरतीच्या आठ शिफ्ट, लेखा लेखागार भरतीच्या आठ शिफ्ट, उत्पादन शुल्क बारा shift, D M R S साठ शिफ्ट, टाउन प्लॅनिंग दहा शिफ्ट, नगररचना सहा शिफ्ट, पनवेल आठ शिफ्ट, पिंपरी चिंचवड आठ शिफ्ट, त्यानंतर आरोग्य सेवकच्या चोवीस शिफ्ट, लेखा सहकारच्या सहा शिफ्ट, पीडब्ल्यू डीच्या दहा शिफ्ट, डब्ल्यू आर डीच्या पाच शिफ्ट, सहकार पणनच्या सहा शिफ्ट आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पंधरा शिफ्ट. तसेच बघा सोलापूर एन एम सीच्या बारा शिफ्ट ऍड केलेले आहेत. त्यानंतर बघा जे काही जीएमसी आहे, पुणे जीएमसी, ते सुद्धा यामध्ये ऍड केलेले आहेत. ओके, हे कसं जुना डेटा होता, मी कॉपी पेस्ट केला म्हणून ते काही ऍड केलं नाही, परंतु त्या सुद्धा शिफ्ट आपण घेतलेले आहेत. ओके, यानंतर बघा कोणत्या टॉपिक वरती T C S ने जास्तीत जास्त भर दिलेला आहे. ओके, जेवढे आपण प्रश्न काउंट केले ना आतापर्यंत, सर्वात जास्त प्रश्न कोणत्या टॉपिक वरती त्यांनी विचारलेले आहेत ते बघायचं आहे तुम्हाला. आता बघा हे जे ओकेब आहे हे कुठून करायचे हे सुद्धा सांगतो. असं नाही की ओकॅब खूप मोठी असते, तुम्ही जर ब्लॅक बुक पाहिलं तर बघा ते वाचता वाचता आपलं जीवन केव्हा संपून जाईल ते सुद्धा आपल्याला कळणार नाही, एवढं मोठं ब्लॅक बुक आहे. ओके, पण तुम्हाला काही सेकंदामध्ये आणि काही दिवसामध्ये कशा प्रकारे चांगले चांगले मार्क पडतील हे स्ट्रॅटेजी मी सांगणार आहे. ओके, तर बघा, आशा करतो सर्वांना माझा आवाज बघा जी काही दिलेली इन्फॉर्मेशन आहे हे एकदम आवडत असेल आणि आवाज एकदम क्लिअर असेल. ओके, मी एकदा कन्फर्म करतो, आवाज आज चेकच केलं नाही म्हणून. ओके, एकदम क्लिअर आहे. बघा आता सर्वप्रथम आपल्याला कोणत्या टॉपिक वरती विशेष भर द्यायचा आहे, तर बघा one word substitution. Okay, one word substitution, त्यानंतर synonyms, antonyms, idiom and phrases आणि प्रोव्हर्ब्स, हे जे पाच टॉपिक आहे, अशी कोणतीच परीक्षा नाही, बघा अशी कोणतीच परीक्षा नाही ह्यावरती प्रश्न विचारलेला आहे. प्रत्येक शिफ्ट मध्ये मिनिमम यावरती दहा प्रश्न असतात या पाचच टॉपिक वरती. म्हणजे हे जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर बघा तुम्हाला स्ट्रॅटेजी अशी सांगतो की जे काही मागची तलाठी भरती झाली, वनरक्षक झाली, हे विद्यार्थी कोणत्या एक्झामची प्रिपरेशन प्रिपरेशन करणारे होते आणि यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, प्रत्येक गोष्ट सांगतो, फक्त तुम्हाला काळजीपूर्वक विदाउट स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा आता यामध्ये जवळपास दहा प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे विचारलेले आहेत या पाचच टॉपिक वरती. ओके, आणि तुम्ही जर हे पाच टॉपिक वाचायला जर गेले तर ब्लॅक बुक जर रीड केलं तर खूप दिवस लागतील तुम्हाला. पण आपण काय केलेलं आहे, मोजके तुम्हाला प्रश्न काढून दिलेले आहे. ओके, ज्याचा अभ्यास करून तेच रिपीट होत राहतात, ते सुद्धा सांगतो, तुम्ही कुठून घेऊ शकता. यानंतर बघा आता डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, टीसीएसच्या ऑल पंक्च्युएशन प्रत्येक शिफ्ट मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. Change the voice, add a question tag आणि फ्रेझल वर्ब, हे पाच टॉपिक सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक शिफ्ट मध्ये मिनिमम एक एक प्रश्न विचारलेलाच आहे या प्रत्येक टॉपिक वरती. म्हणजे आपण लक्षात घेऊ शकतो पाच प्रश्न यावरतीच विचारलेले आहेत. ओके, यानंतर टीसीएस बघा काही परीक्षेमध्येच पॅराजंबल विचारलेले आहे, काही परीक्षेमध्ये पॅसेज विचारलेले आहे. ओके, त्यानंतर बघा टेन्स, त्यानंतर T C S all part of speech, part of speech all mix, हे मी काय काढलेले प्रश्न काढलेले. ओके, यानंतर बघा रॉंग स्पेल्ड वर्ड, यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहे. यानंतर बघा degree, degree adjective, conjunction, preposition आणि आर्टिकल्स, हे वीसच टॉपिक करायचे तुम्हाला. हे जर वीस टॉपिक जर केले तर आरामात तुम्ही तेवीस ते चौ बावीस ते तेवीस पकडा, बावीस ते तेवीस प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आणि फक्त आणि फक्त एकाच कोर्समधून आणि एकाच बॅचमधून सर्वात जास्त सिलेक्शन झालेले विद्यार्थी कोणत्या बॅचचे होते ते तुम्हाला सांगतो. नोट्स आहे, टीचिंग वगैरे काही नाही, स्वतः वाचलं आणि त्यानंतर ते सिलेक्शन झालेलं आहे. मी ते श्रेय घेणार नाही, फक्त त्यांना एक माध्यम मी प्रोव्हाइड केलं होतं. तर ते काय, तर बघा आज पंचवीस टक्के सूट आहे. आज जो काही दोनशे रुपयाचा कोर्स आहे हा फक्त आणि फक्त तुम्हाला एकशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. आपला ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि परचेस करा. बघा आता का बरं, कारण की याच्यामध्ये सर्व शिफ्टचा अनालिसिस आपण एका ठिकाणी केलेलं होतं. याच्यामध्ये आणखी शिफ्ट ऍड केल्या म्हणून हे दोनशे वीस न होता आता अडीचशे प्लस शिफ्ट झालेले आहेत. ओके, समजून घ्यायचं आहे. हा कोर्स का घ्यायचा आहे तुम्हाला, कारण की आपण तीन हजार प्लस प्रश्न महाराष्ट्रामध्ये कोणीच एवढं डिटेलमध्ये काढलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये सांगत आहे मी, दोनशे वीस प्लस नाही तर दोनशे पन्नास प्लस शिफ्टचे प्रश्न कव्हर केलेले आहे आणि हे सर्वात जास्त रिपीट होतात, सर्वात जास्त. ओके, सर्वात जास्त रिपीटेड प्रश्न आहे ते. आता तुम्ही कोणतीही जर एक्झाम घेतली आणि आपले जे नोट्स आहेत त्याला जर फिल्टर लावलं तर तुम्हाला ते दिसेल म्हणजे दिसेलच. ओके, कारण की आपण दोन हजार बावीस पासून जी पहिली एक्झाम होती तेव्हापासून ते शेवटच्या एक्झाम पर्यंत सर्वच प्रश्न ह्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि समोर सुद्धा करणार आहे. तर बघा, यानंतर आहे संपूर्ण प्रश्नांचे विश्लेषण आपण अगदी सोप्या भाषेत केलेले, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे अशाच भाषेत. त्यानंतर बघा, एवढे प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला फापट पसारा वाचण्याची गरज आहे का? बिलकुल नाही, काहीच गरज नाही कोणतंच पुस्तक वाचण्याची. माझं म्हणणं कसं आहे माहितीये का, तुम्ही वाचा ते सुद्धा, परंतु एक ऍडव्हान्स की असली पाहिजे, काही जास्त नाही. एक काम करायचंय तुम्हाला, एकशे पन्नास रुपये काही मोठी गोष्ट नाही तुमच्यासाठी. ओके, बघा, असं एखादं चॉकलेट किंवा पिझ्झा बर्गर तुम्ही ज्याप्रमाणे ऑर्डर करता तशाच प्रमाणे हा कोर्स तुम्हाला परचेस करायचा आहे आणि फक्त दिवसाचा एक तास, काय म्हणत आहे, दिवसाचा फक्त एक तास द्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, दररोज एक पीडीएफ वाचायची आणि त्यावरती मॉक टेस्ट द्यायची. कारण बघ, बघा मी शंभर प्लस मॉक टेस्ट यामध्ये ऍड केलेले आहे, शंभर प्लस मॉक टेस्ट ऍड केलेले आहे, प्रत्येक चॅप्टर वाईज केलेले आहे, जेणेकरून तुम्ही वाचा आणि रिव्हिजन करण्यासाठी तिथं मॉक टेस्ट लावा. म्हणजे बघा, आता बघा आपल्याला लहानपणापासून एक सवय होती, बघा नव्वद टक्के ते नव्याण्णव टक्के आपल्याला मार्क पडलेले आहेत, पर्सेंटेज पडलेले आहेत. का बरं? कारण की आपण अगोदर काय करायचो, शिकायचो, त्यानंतर नोट्स काढायचो, घरी येऊन ते पाठांतर घ्यायचो, पाठांतर करायचो आणि ते पाठांतर कोणातरी मित्राकडून करून घ्यायचो किंवा आपल्या ताई असेल किंवा मोठे भाऊ असतील त्यांच्याकडे आपण काय करायचो, प्रॅक्टिस करायचो की माझं हे लर्न झालं किंवा नाही. तसंच या जे नोट्स आहेत हे लर्न करा आणि त्यानंतर इथं बघा, आता तुम्ही मोठे झालेले लायब्ररीमध्ये असतात, कोणी लर्न घेणार नाही आहे, मग त्यासाठी मी एक तुमच्यासाठी सुविधा करून ठेवलेली आहे की तुम्ही प्रत्येक सिनॉनिम्स जर टॉपिक असेल तर सिनॉनिम्स वरती मॉक टेस्ट देऊ शकता. अँटोनिम्स आज वाचलं तर अँटोनिम्स वरती मॉक टेस्ट द्या. त्यानंतर जेही वाचलं त्या मॉक टेस्ट आपण ऑलरेडी दिलेलं आहे. आता यामध्ये मिक्स सुद्धा आपण ऍड करणार आहे, सध्या मिक्स ऍड केलेलं नाही, मिक्स करणार आहे लवकरात लवकर. ओके, आणि तुम्हाला सांगतो याचं वैशिष्ट्य असं की शंभर टक्के टीसीएस हे प्रश्न काय करत असते, रिपीट करत असते, म्हणून तुम्हाला फायदेशीर असणार आहे. यानंतर बघा, कोणालाही कोणत्याही टॉपिकची प्रिंट काढता नाही येणार नाही, कारण तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये प्रथम एवढ्या शिफ्ट आणि ओरिजिनल सांगत आहे, ओरिजिनल टीसीएस चे पीवायक्यू आपल्याच येत आहे. मी बाकीचे सुद्धा बघितलेले आहे परंतु तिथं ओरिजिनल नाही आहे. ओके, तुम्हाला प्रूफ दिलेला आहे की कशाप्रमाणे आपण प्रत्येक शिफ्ट मध्ये गेलेलो आहे, त्याचे स्क्रीनशॉट काढलेले आहे, त्यानंतर त्याला पीडीएफ मध्ये कन्वर्ट केलेलं आहे, त्यानंतर त्याचं सोल्युशन ऍड केलेलं आहे, प्रत्येक गोष्टी दाखवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. एकदम ओरिजिनल कंटेंट आहे आपला, जेन्युइन. यानंतर बघा, एकदा कोर्स खरेदी केल्यानंतर तुम्ही त्या कोर्सला तीन वर्ष बघू शकता.
किती खतरनाक आहे ऑफर बघा. आज कोर्स परचेस करा, तीन वर्ष बघू शकता तुम्ही. किती वर्ष? तीन वर्ष. एवढी व्हॅलिडिटी महाराष्ट्रामध्ये कोणातच एवढी हिंमत नाही की तुम्हाला तीन वर्ष एक कोर्स विकेल. कारण तुम्हाला सांगतो, सहा महिन्याचा कालावधी, तीन महिन्याचा कालावधी किंवा बारा महिन्याचा जास्तीत जास्त एवढाच कालावधी देऊ शकता. परंतु आपण अशी प्रथम एक अकॅडमी आहे की जिथं शिक्षणाची किंमत आपण कमी करताय आणि त्याचा दर्जा वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, म्हणून तुम्हाला बघा आज जर परचेस जर केलं तर तुम्हाला वर्षाला किती पडत आहे मग? हा पन्नास रुपयाला पडत आहे. एका वर्षाला पन्नास रुपये, दुसऱ्या वर्षाला पन्नास, असं तीन वर्षाला किती मग दीडशे रुपये. अशा प्रकारे आहे. नोट्समध्ये खालील टॉपिकचे प्रश्न कव्हर केलेले आहे आपण, ते आधीच बघितलेले आहे आपण, परत ते चर्चा करणार नाही. आशा करतो तुम्हाला व्हिडिओतील माहिती ही आवडलेली असेल. एक गोष्ट सांगायचं आहे तुम्हाला की जरी तुम्ही कोर्स आपल्या अकॅडमीचा परचेस केला नसला तरीही तुम्हाला हे जे वीस आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक टाकलेले याची प्रिपरेशन करायची. One word substitution, synonyms, antonyms, idiom and phrases, proverbs, direct indirect speech, T C S all punctuation, change the voice, add a question tag, phrasal verb, T C S parajumble, tense, T C S all part of speech, part of speech all mix, हे सर्वचे सर्व टॉपिक तुम्हाला रीड करायचे. तर बघा, आशा करतो दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला समजलेली असेल, तुम्हाला काय वाचायचं आहे काय नाही हे कळलेलं असेल. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, येथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही लाईव्ह सेशनला जॉईन झालेत. ओके, आपल्या बरोबर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे, या ऑफरचा फायदा घेऊ द्या, कारण की तीन वर्षासाठी इंग्लिश व्याकरण जबरदस्त ओके प्लस ग्रामर हे कोणीही देत नाही. ओके, म्हणून.